नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? श्री क्षेत्र रेणुका देवी चांदवड, नाशिक. आम्ही येवला इथून चांदवड इथे देवीच्या दर्शनासाठी निघालो. सुमारे पन्नास किलोमीटर म्हणजेच आम्हाला पोचायला दीड तास लागले. निसर्गाचा वरदहस्त लाभलेला चांदवडची ओळख म्हणजेच श्री रेणुका देवी मंदिर. नाशिक जिल्ह्यातील चांदवड गावी गडावर वसलेल्या श्री रेणुका देवी हे प्रसिद्ध देवस्थान असून सप्तशृंगीनंतर नाशिक जिल्ह्यात रेणुका देवी भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते. तर आता आम्ही आलो आहे श्री रेणुका देवी देवस्थान चांदवड येथे. तर इथं डो डोंगरावरती जो दिसतोय ना तो आहे चंद्रेश्वरी मंदिर. पण ते सगळे सारे दुकानं वगैरे आहेत आणि इथं मम्मी वगैरे चालले श्रुतिका. तर ह्या ठिकाणी आपला हा पिंपळाचं झाड आहे, त्याच्याच बॅक साईडला मंदिराचं मुख्यद्वार. मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सतराशे पस्तीस ते सतराशे पंच्याण्णव या दरम्यान केला. जागृत असलेल्या रेणुका देवीचे रूप दिवसातून तीन वेळा बदललेले स्पष्टपणे दिसून येते. प्रातःकाळी बाला, मध्यान्ही युवा आणि संध्याकाळी वृद्धा अशी दिवसातील तीन रूपे देवीच्या मुखवट्यावर स्पष्टपणे दिसतात. अशा उत्कृष्ट मूर्तीचे सौंदर्य बघण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या ह्या चांदवड नगरीला. भल्या मोठ्या कमानीपासून मंदिर परिसर सुरू होतो. मंदिरात गणपती, आदिमाया, महादेवी यांच्याही मूर्ती आहेत. मंदिरात जाण्यासाठी व बाहेर येण्यासाठी दोन दरवाजे आहेत. प्रांगणात तुळशी वृंदावन, यज्ञकुंड असून गाभाऱ्यात दोन्ही बाजूला पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी सभामंडप बांधून दिले आहे. हे सभामंडप तसेच मंदिराचा गाभारा संपूर्ण दगडात कोरलेले आहे. या ठिकाणी रेणुका देवीची भव्य मूर्ती असून शेजारी परशुरामाचे स्थान आहे. चला तर आपण जाणून घेऊया श्री रेणुका देवीची आख्यायिका. रेणुका ही माहूरगडावर आश्रम असलेल्या जमदाग्नी नावाच्या अतिशय कोपिष्ट ऋषीची पत्नी. परशुराम हा जमदाग्नी आणि रेणुकेचा पुत्र. रेणुका रोज पतीचे पाय धुण्यासाठी नदीवरून पाणी आणायची. एकदा ती नेहमीप्रमाणे नदीवर पाणी आणायला गेली असता घरी येण्यास उशीर झाला. रेणुकेच्या उशीर येण्याचे कारण लक्षात येताच त्या कोपिष्ट ऋषींच्या रागाचा पारा चढला.
रागाच्या भरात रेणुकेचे मस्तक धडावेगळे करण्याची आज्ञा त्यांनी परशुरामाला दिली. वडिलांच्या तोंडून शब्द निघताच त्याने परशु सरसावला आणि एका घावात आपल्या मातेचे मस्तक धडावेगळे केले. रेणुकेचे मस्तक तिथून जे उडाले ते चांदवडला सध्या जिथे देवीचे मंदिर आहे तिथे येऊन पडले आणि धड माहूर येथेच राहिले. तेव्हापासून माहूर आणि चांदवड येथे रेणुकाची स्थापना झाली.
गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते तनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
ठिकाणी मुलाचं आता फोटोग्राफी होते. दादाकडे बघ. त्या ठिकाणी बघू शकता दोघं जण सारंग आणि सारंगी दीपस्तंभाशी उभारलेत आणि फोटो काढतायत. त्याचबरोबर इथं मावशी आणि काकू आणि आकाश फोटोग्राफी करतोय. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.